जिल्हा परिषद निवडणुकीत युवा नेते करणार सत्ताधारी व विरोधकांची दमछाक. ही वेळ आहे बदलण्याची. वर्षानुवर्ष एकाच चेहऱ्यांनी सत्ता भोगली, आश्वासनं दिली, पण जनता मात्र अंधारात ठेवली. सत्ताधाऱ्यांनी फक्त खुर्ची वाचवली, विरोधकांनी फक्त टीका केली. जनतेच्या खऱ्या प्रश्नांकडे लक्ष मात्र कोणीच दिलं नाही. आता मैदानात उतरणार आहेत नवे चेहरे, युवा नेते, जे शेतकऱ्यांच्या कष्टाला न्याय देणार, जे बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देणार, जे गावात विकासाची नवी वाट दाखवणार. हे युवक सोशल मीडियावरून, रस्त्यावर उतरून जनतेच्या अंगणातून आवाज उठवत आहेत. त्यांच्या लाटेसमोर सत्ताधारी गोट गोंधळलेले आहेत, विरोधक हतबल झाले आहेत. विरोधकांची ही ताकद जर एकटवली तर प्रत्येक गावागावात जुनी समीकरणं कोसळणार, याला वेळ लागणार नाही. भ्रष्ट व्यवस्था ढासळेल आणि जिल्हा परिषदेत नवा चेहरा घडेल. सोलापूर जिल्हा परिषद व पंढरपूर पंचायत समितीसाठी युवामधील इच्छुक नवे चेहरे: ओबीसीमधून जयंत भाऊ टकले, राजाभाऊ खरे, एस सीमधून आकाश भैया शिंदे, अजित उर्फ पप्पू गायकवाड, मनोज शिंदे, अनिल शिंदे, ओपनमधून अविनाश चव्हाण असे नवीन चेहरे जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी इच्छुक आहेत.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.